सर्वांना जय सियाराम. आज आपण जाणून घेऊया की हरितालिका व्रत काय असते व कसे केले जाते. हरितालिका म्हणजे हरतालिका तीज. हा देवी पार्वती आणि भगवान शिव यांच्या मिलनाला समर्पित हिंदू सण आहे. महिलांनी साजरा केलेला हा सण भगवान शिव यांना पती म्हणून जिंकण्यासाठी पार्वतीच्या तीव्र भक्ती आणि तपश्चर्येचे स्मरण करतो, ज्यामध्ये तिच्या वडिलांनी ठरवलेले लग्न टाळण्यासाठी तिच्या मैत्रिणी तिला जंगलात घेऊन जातात. स्त्रिया त्यांच्या पतींच्या कल्याणासाठी कठोर उपवास करतात, कधीकधी पाण्याशिवाय निर्जला व्रत करतात आणि देवी गौरी म्हणजे पार्वतीची प्रार्थना करतात. हरितालिका हा शब्द हरद आणि आलिका यांचे मिश्रण आहे. पार्वतीच्या इच्छेविरुद्ध भगवान विष्णूशी लग्न होऊ नये म्हणून तिच्या मैत्रिणींनी तिला जंगलात अपहरण केले, या आख्यायिकेवरून हे कथानक घेतले आहे. हरितालिका हे व्रताचे पालन कसे करावे? विवाहित महिला आणि अविवाहित मुली हरतालिका तीज व्रत म्हणजे उपवास पाळतात. हरितालिका हे व्रत कोणी करावे व कसे करावे? विवाहित महिला त्यांच्या पतींच्या सुखासाठी आणि दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. अविवाहित मुली योग्य पती शोधण्यासाठी उपवास करतात.